मी अरविंद देशमुख प्रभाग क्रमांक पंधरा मधून या ठिकाणी निवडणूक लढत आहे. माझ्यासोबत कलाई सिरसाळे, प्रकाशभाई बालानी, रेश्मा कुंदन काळे या निवडणूक लढत असून माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, माननीय आमदार राजूबाबा भोळे, मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वात जळगाव महानगरामध्ये पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर जागा या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या येणार आहेत. याकरता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचं एक अनमोल असं आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन आणि योगदान आहे.
भाऊ, खरं तर काय प्रचाराचे मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जात आहात? अ, खरं तर मोठ्या प्रमाणात विकास देखील झाला आहे. अजून काय मुद्दे आपण?
आम्ही आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक पंधरा बाबत बोलू इच्छितो. या ठिकाणी वॉटर मीटर गटर व्यतिरिक्त विकासाचं विजन घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उभे आहोत. खरं म्हणजे प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आमचे सहकाऱ्यांनी जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के विकासाचे कामं, म्हणजे गटारीचे कामं असतील, रस्त्याचे कामं असतील, हे सर्व कामं झालेले आहेत. पंधरा वीस टक्के कामं जे आहेत ते अपूर्ण आहेत. मात्र त्या व्यतिरिक्त या ठिकाणी आपला जळगाव शहरातला जो युथ आहे तो रोजगाराच्या शोधामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये जात आहे. मात्र या ठिकाणी विकास फक्त रस्त्यांचा आणि गटारीचा नव्हे, तर या ठिकाणी रोजगार निर्मिती पण झाली पाहिजे, हा मुद्दा घेऊन तसंच आमच्या भगिनी आहेत, या भगिनींना बचत गटाच्या माध्यमातून असेल, लखपती योजनेच्या निधी योजनेच्या माध्यमातून असेल किंवा अन्य शासकीय योजना ज्या आहेत या शास महाराष्ट्र शासनाच्या लोककल्याणकारी योजना या जनतेपर्यंत घेऊन आम्ही जाणार आहोत.
खरं तर अनेक लाडक्या बहिणींना तुम्ही भेटत आहात, त्यांच्याकडून कसा रिस्पॉन्स भेटतो आपल्याला?
या प्रभागामध्ये सुमारे अकरा हजाराहून अधिक लाडक्या बहिणी आहेत. आतापर्यंत आमचा सुमारे चार हजाराहून अधिक लाडक्या बहिणींशी संपर्क झालेला आहे. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगेल की जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव महानगरामध्ये लाडक्या बहिणींचा हा प्रतिसाद महायुतीला आहे. या ठिकाणी जितकेही आम्ही भगिनींना भेटलो त्यांना या सरकारवर देवाबरोबर विश्वास आहे आणि त्यामुळेच लाडक्या बहिणींचा मताचा टक्का हा पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक आमच्यासोबत असणार आहे.